आणि थोड्या वेळापूर्वी आलो होतो, पण अचानक मला आलेल्या फोन कारणानं मी तो live व्हिडिओ बंद केला. तर विषय आपला हा होता की मी मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये करवंद सांगितलेलं आहे तुम्हाला आणि आज करवंदाविषयी बोलायचं याच्यासाठी आहे की पाऊस लवकर आल्या कारणाने, म्हणजे मे महिन्यात आपला पाऊस आला होता ना, त्या कारणाने काय झालं आहे, आमच्याकडं करवंदाचे जे फळं आहे ते लवकरच मोठे व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण आपल्याला माहीत आहे मे महिना अर्धाच झाला होता आणि तिथूनच आपल्या इकडे पाऊस सुरू झाला. तर त्याच्यामुळं करवंदाचं कसं आहे, तुम्हाला मी आधीच सांगितलं व्हिडिओमध्ये की करवंद हे पूर्णपणे नैसर्गिक म्हणजे जंगली वृक्ष आहे. त्याला कमीत कमी पाण्यात ते चांगलं उत्पादन आपल्याला देतं. त्याच्यानंतर आपल्याकडे शेतामध्ये लिंबू, संत्रा असे वेगवेगळी झाडं आपण लावलेली आहे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ती दाखवलेली आहे. तर आज माझ्याकडं असलेले जे लिंबाचे झाडं आहे किंवा मग संत्र्याचे, फणसाचे झाडं आहे, त्याला फळं यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे माझ्या मागं साई सरबती जातीची लिंबोणी आहे आणि याला हे बघा फळंही लागत आहेत, काही लहान फळं आहेत आणि काही फुलंसुद्धा आहेत. तर अशी माझ्याकडे लिंबूची आत्ता एक 100 झाडं आहेत आणि जवळजवळ अर्ध्या झाडाला आता फळं लागलेली आहेत. तर हे दाखवायचं कारण एवढंच आहे का, म्हणजे फळबाग जे असते, तर आता हे आपलं एक वेळ आपण झाडं लावले तर पुन्हा याला आपल्याला बियाण्याचा खर्च लागणार नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे झाडं एकदम मोठी झाली की त्याला पाणी एवढं काही जास्त लागत नाही. कमीत कमी पाण्यात आपल्याला ही झाडं उत्पन्न मिळवून देऊ शकतात, नाही का. आणि बाकी जे पिकाला आपण दरवर्षी नांगरणी, वखरणी, जे काही आपण मशागत करतो रानाची, बियाण्याचा खर्च, औषधीचा खर्च, ह्या गोष्टी या झाडामध्ये खूप कमी लागतात आणि कमीत कमी जागेमध्ये आपण जास्त झाडंसुद्धा लावू शकतो. कारण 10 वर्षाआधी आपल्याकडे संत्र्याची बाग होती आणि ती बाग अशी होती की आपली 3 एकरमध्ये 300 झाडं होते आणि आज त्याच 3 एकरमध्ये माझ्याकडं संत्र्याचे 400 झाडं, लिंबू 100 झाडं, फणसाचे 70 झाडं आणि करवंदाचे 1000 झाडं त्याच 3 एकरमध्ये. आणि तेव्हा साधारण आपलं हायेस्ट उत्पन्न समजा 2000मध्ये एक 4.5 लाख रुपये आपलं उत्पन्न होतं तेव्हा फक्त संत्र्याच्या भरोश्यावर. आज आपल्याकडं 4 जातीचे वेगवेगळे म्हणजे फळांची झाडं आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे कुठलंही 3 एकरमध्ये कुठलंही एक फळाचं एक जरी फळ आपलं दरवर्षी आलं तरी आपलं 3 एकरचं उत्पन्न म्हणजे सोयाबीन जेवढं होत होतं आपल्याला त्याच्यातनी सोयाबीनचं उत्पन्न आपलं निघून जाऊ शकते नाही का. तर हे बघा आता समोर आपल्याकडे करवंदाच्या 2 जाती आहे. त्याच्यामध्ये हे हिरवं करवंद आहे, याला मार्केटला दर कमी असतो, ते का असतो ते नाही माहीत आपल्याला, पण मार्केटचा याचा दर कमी असतो. आणि याला फळं बघा कशा प्रकारे लागलेली आहे, म्हणजे एवढे जबरदस्त द्राक्षासारख्या घडच लागलेले आहे. फळं लहान आहे अजून, खूप मोठे होत आहे. हे बघा एका एका घडामध्ये एक 10-15 10-15 असे फळं याच्यातनी लागलेले आहे. तर हे आपल्याकडं हिरवं करवंद आहे काही. आणि याच्यानंतर आपल्याकडं जास्त झाडं जे जे आहेत ते गुलाबी करवंदाचे आहेत. गुलाबी करवंदाला म्हणजे मार्केट चांगलं आहे. मागच्या वर्षी व्यापाऱ्यांना जाग्यावरून 30 रुपये किलो नेले शेतातून, आणि मी स्वतः काही बाहेर मार्केटमध्ये विकले. म्हणजे आमच्या इकडं दिग्रस पुसद हायवे आहे, त्या हायवेला बसून विकले 100 रुपये किलोनं, मी स्वतः विकलेले आहे. तर म्हणजे आणि त्याच्या आधीच्या वर्षी जागेवरून 55 रुपये किलो असा भाव होता त्याला. आता यावर्षी काय माहीत काय होते ते, कारण पाऊस लवकर आल्या कारणानं करवंदाच्या झाडाला लवकरच फळं लागायला सुरुवात झालेली आहे. आणि करवंदाचा दुसरा फायदा असा आहे की करवंदाच्या झाडाला असते काटे मोठे मोठे, काट्यामुळं काय होतं, करवंदामुळं तुमच्या शेतीचं संरक्षण होऊ शकतं. जर तुम्ही एक शेतीच्या कडकडनं बांधावर जर ही झाडं लावली आपण तर शेतीचं चांगलं संरक्षण याच्यापासून करवंदाच्या झाडामुळं आपलं होऊ शकतं. जंगली जनावरं म्हणा किंवा मग गावाशेजारी शेत असेल तर जे काही चोरटे वगैरे असते गावामध्ये त्यांच्यापासून सुद्धा आपलं चांगलं संरक्षण होतं. तुम्हाला मी एक आता हे लिंबूचं झाड बघा, नवीन बहारसुद्धा आहे. आता याच तर सुरुवात झालेली आहे याला, आणि भरपूर बहार आहे याला, भरपूर फुलं लागलेली आहे. आतमध्ये तुम्हाला मी फळं दाखवतो याचे, फळंही चांगले मोठे फळं आहे. आपण जे जात निवडली ती संभाजीनगरवरून साई सरबती या जातीचे लिंबूनी आपण आणलेली आहे. आणि या जातीचं वैशिष्ट्य असं आहे का ही जात म्हणजे लिंबू मीडियम साईजचं असते, कातडं पतलं असते आणि म्हणजे विकायला सोपं जाते मार्केटमध्ये, आपल्या लोकल मार्केटमध्ये. कारण आपल्याकडे काय जास्त मोठे मोठे हॉटेल नाही, आपल्याला जे घरगुती खाणारे लोक आहेत तेच आपल्या इकडे जास्त लिंबूची मागणी करते. त्याच्यामुळे आपल्याला त्या त्या पद्धतीचे लिंबू पाहिजे होते, तर आपण ही साई सरबती जात निवडली. हे बघा, हे अशा प्रकारची फळं आतमध्ये आहे, पण ते आता कसं संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे स्पष्ट आपल्याला दिसत नाही आहे. अशा आतमध्ये भरपूर फळं याला लागलेली आहे.
तर ही आपल्याकडची साई सरबती जातीची लिंबुनी आहे. आणि हे बघा, करवंदाची जाळी आपली आता 4 वर्षे पूर्ण झाले आणि चांगली वाढलेली आहे. तर याच्यामुळं काय होतं, आता याच्या आतमधून कुठलाच जंगली प्राणी किंवा कोणी चोर वगैरे आपल्या शेतामध्ये प्रवेश करू शकत नाही, कारण ह्याला काटेच तसे आहे. आणि हे पॅक झाली आहे, 3 फूट अंतरावर आपण लावली होती झाडे, पॅक झालेली आहे. आणि हे बघा, यावर्षी लवकर पाऊस आल्या कारणानं हे झाडाला फळं बघा कसे लागले. करवंदाविषयी कोणाचा काही प्रश्न असेल तर आपल्याला कमेंटमध्ये विचारू शकता. अतिशय फायद्याचं आणि म्हणजे चांगलं उत्पन्न मिळवून देणारं कमीत कमी खर्चातनी हे फळपीक मला तरी वाटते बरं. आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असते, तसे माझे वैयक्तिक स्वतःचे विचार आहे का हे फळ जे आहे हे याला खत काहीच नाही. आपण लावलं तर आपण याला एकदाही खत टाकलं नाही, फक्त रस्त्याच्या काटण असल्या कारणानं आपण याची कटई करतो आणि कधीमधी शेतामध्ये काही पीक असलं त्यासोबत पाणी देतो, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. मागच्या वर्षी आपण याचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि यावर्षी बघा कशा पद्धतीने फळं या झाडाला आलेली आहेत. तर याच्यामध्ये हे एक झाड आपल्याकडे हिरवं निवडलेलं आहे, याला आता नेमकं काही फुलं आहे, पण काही दिवसात याचे फळंसुद्धा चांगला पाऊस पडला की मोठे होतील. हे गुलाबी करवंद बघा, आता याचे लहान लहान आहे फुलं. काही झाडांना पाणी लवकर पोहोचलं त्याची फळं मोठी झालेली पाहू शकता. तर या अशा पद्धतीनं आपण शेताच्या बांधाबांधाना असं 3 एकरला करवंदाची झाडं लावलेली आहेत. आणि याचा फायदा असा की आपल्याला एक तर झडीच्या दिवसामध्ये आपल्याकडं रोजगार उपलब्ध असतो, म्हणजे आपल्याला याच्यापासून पैसे भेटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतीला चांगलं एक नंबरचं कंपाऊंड होते, नैसर्गिक कंपाऊंड पाहू शकता. काय येईल याच्यामधून आता याला काटे बघा कसे आहे, हे अशा पद्धतीचे याला म्हणजे बाबुळीच्या काट्यासारखे काटे आहे चांगले, त्याच्यामुळं कुठलाही जनावर म्हणा चोर म्हणा काहीच याच्या आतमध्ये येऊ शकत नाही. आपल्याकडं संत्र्याची झाडंसुद्धा आहे, पण ह्याला आणखी वेळ आहे. यावर्षी आता 4 वर्ष झाले, काही झाडांना काही लहान आहे. पहिले आपण 18 बाय 18वर लावले होते झाडं, त्याच्यानंतर मग एक वेळ आपण पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथे भेट दिली, तेव्हा मग असं माहीत झालं का बा झाडं आपण जवळही लावू शकतो, म्हणून मग ही झाडं जी आहे ते नवीन लावली पुन्हा. 18 बाय 9 असं अंतर केलेलं आहे आपण संत्र्याचं.
तर संत्र्यालासुद्धा काही काही झाडांना फळं लागायला सुरू झाली, पण हे आंब्या बहारची फळं आहे, असं काही एवढं उत्पन्न होत नाही. जेव्हा ते मिरगे बहारचे चांगले फळं त्याला लागतील तेव्हा आपल्याला संत्र्यापासून उत्पन्न चांगलं भेटणार आहे. आणि या साईडला आहे आपले फणसाचे झाडं. याच्यामध्ये ह्या झाडांनासुद्धा 4 वर्ष झाले आणि काही झाडांना यावर्षी फळंसुद्धा धरले होते. तर पुढच्या वर्षी आपले बरेच झाडाला फणसं लागणार आहेत. तर हे फणस जे आहे ते आपले 18 बाय 18 फुटावर आहे आणि याच्यामध्ये 3 बाय 3 फुटावर असे आपण पुन्हा गुलाबी करवंद लावलेली आहे. म्हणजे फणसाचं झाड जे आहे ते वर जाईल आणि गुलाबी करवंदाची जाळी होईल. मग याच्यामध्ये आपला आंतरपीक नंतर घेता येणार नाही. सध्या आपण याच्यामध्ये आता सोयाबीन वगैरे यावर्षी पेरणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण सध्या शेती चालू आहे आपली. हे बघा, हे पूर्ण आपले 70 झाडं आहे फणसाचे. काही काही झाडं चांगलीच मोठी झालेली आहे आणि बऱ्याच झाडांनी यावर्षी लहान लहान फळं धरले होते, पण ते काय माहीत का गळून पडले. पुढच्या वर्षी चांगलं फळं याला येऊ शकते नाही का. तर असे झाडं झाले आपले फणसाचे. आणि याच्या आतमध्ये आपले असे करवंद झाडं आहे. मध्ये मध्ये कुठं कुठं आपण असे गावरान आंबे लावलेले आहे. भरपूर झाडं आहे, तुम्हाला दाखवतो म्हणलं ना. माझ्याकडे चिक्कू, त्याच्यानंतर आपलं अंजीर, मोसंबी, शिवलिंबू, सीताफळाचे भरपूर झाडं आहे, ॲपल बोर आहे. असे वेगवेगळे फळाचे झाडं आपण शेतामध्ये लावलेले आहे. आणि म्हणजे पुढच्या वर्षापासून आपल्याला बऱ्याच झाडाचं उत्पन्न मिळणार आहे, कारण आता हे आपलं चौथं वर्ष आहे आणि पाचव्या वर्षापासून फळझाडं जे आहे ते म्हणजे उत्पन्न द्यायला सुरुवात करतात नाही का. तर अशा पद्धतीने आपली शेती आहे. करवंदाविषयी कुणाला काही असेल तर आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, कारण आमच्या इथं आता गुलाबी करवंदाची रोपं विक्रीसाठी सुरू आहे नर्सरीमध्ये वरुडला, जर कुणाला घ्यायचे असतील तर. एक वेळ बघा आपलं शेत कसं दिसते ते. हा मधून रस्ता चाललेला आहे. तर ठीक आहे, करवंदाच्या झाडाविषयी सांगायचं होतं तुम्हाला. जर कुणाला काही हा सागर भाऊ मोरेचा प्रश्न आलेला आहे आपल्याला, करवंदाच्या झाडाचे रेट काय चालू आहे? तर एक 15 ते 20 रुपये दर असेल सध्या एका झाडाचा. एक वर्षाचा रोप भेटते ते गुलाबी करवंदा. आणि पुसदजवळ जे आपले नर्सरी आहे, निसर्ग म्हणा किंवा सुमित रोपवाटिका, नाही तर मग आपले वरुडचे काका आहेत जाधव काका, जनार्दन बापू जाधव यांच्या शेतामध्ये आपल्याला गुलाबी करवंदाचे रोपं एकदम खात्रीशीर भेटते. कारण आपल्याकडचे जे रोपं आहे ते सर्व जनार्दन बापू जाधव यांच्या शेतातलेच आहे रोपं. हे हे पाहू शकता, फळ याला लागलेले आहे. तर अशा पद्धतीनं आता हे तुम्ही फळाची संख्या बघा कशी आहे, पूर्ण असे द्राक्षासारखी घोस लागलेली आहे. आणि रोप जे आपल्याला मिळणार आहे ते एका वर्षातच भेटते, कारण मी जे लावलेले आहे पूर्ण एक एक वर्षाचे झाडं होते हे. आणि काय दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून त्याला उत्पन्न म्हणजे फळं लागायला सुरुवात होते. आणि ते बी आपल्याकडे काय जास्त सोय नव्हती त्याची, काहीच नव्हती सोय. म्हणजे झाडं लावून दिले, लहान होते तेव्हा उन्हाळ्यात पाणी दिलं, बाकी काहीच नाही. खत वगैरे अशा गोष्टी तर काहीच नाही याला, फवारणी वगैरे काहीच नाही. फवारणी केली तर चांगलीच असते म्हणा, पण आपण काही ते केलेलं नाही आहे. तर दोन गोष्टी याच्यात फायद्याच्या, म्हणजे एक तर आपलं कंपाऊंडही होते आणि आपल्याला पावसाळ्यामध्ये याच्यापासून थोडं उत्पन्न होते. एक तर शेतीच्या काटण असते, याच्या आतमध्ये आपण बरेच पिकं घेऊ शकतो ना. पहा ना, पहिले आपले हे 3 एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये फक्त 300 झाडं होते संत्र्याचे. आता याच्यामध्ये बघा त्या साईडला पूर्ण 400 झाडं संत्र्याचे आहे, इकडे 100 झाडं लिंबूचे आहे आणि हे टोटल आपले 1000 झाडं आहे करवंदाचे आणि इकडे 70 झाडं फणसाचे आहे. म्हणजे 3 एकरमध्ये कुठलं एक जरी फळ आपलं दरवर्षी चांगलं आलं तरी आपलं उत्पन्न जे आहे ते 3 एकरचं उत्पन्न आपलं त्याच्यात निघून जाणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो, या उन्हाळ्यात आपण कोणत्याच झाडाला पाणी दिलं नाही. आपला याच्यातनी कांदा होता, कांदा म्हणजे एप्रिलपर्यंत चालला, तोपर्यंत पाणी होतं त्याला कांद्याच्या रानाला. त्याच्यानंतर मग पाणी पूर्णपणे बंद आणि मेमध्ये तर पाणी सुरूच झालं, पाणी द्यायचं कामच नाही पडलं यावर्षी झाडाला. तर असं आहे याचं आता. बाकी आता आपण काही याच्यातले तज्ज्ञ नाही बरं, आपण फक्त शेतकरी आहो आणि जे जे आपल्याला अनुभव आले त्या अनुभवातून आपण याची लागवड केली.
जे बाकी कुठून चांगल्या कास्तकाराकडून माहिती भेटली त्या माहितीनुसार आपण त्याचं अंतर ठेवलं. बाकी कोणते पिकं आपल्याकडे चांगले येतील ही गोष्टी आपण म्हणजे दुसऱ्या कास्तकाराकडूनच पाहिलेल्या आहेत. आणि आपले जे काही पाहणारे आहे आपल्यापैकी जर कोणाला म्हणजे कोणाकडे अशी बाग असेल तर नक्की कमेंटमध्ये आपला नंबर द्या, जेणेकरून आणखी याच्यामध्ये काही सुधारणा करता येईल मला, तेही आपण मला सांगू शकता नाही का. कारण मला जेवढं समजते तेवढं तर आपण याच्यामध्ये आता झाडं वगैरे आपण लावलेली आहे, पण याच्यामध्ये जर काही सुधारणा करता येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मुलीचं कसं आहे, याचं अंतर आपण 18 बाय 18 ठेवलेलं आहे, कारण का झाडं मोठे झाले की मग याची म्हणजे काटेरी झाडं असते ना, आतमध्ये फिरायला त्रास होते, म्हणजे फिरता नाही येत, म्हणून हे अंतर आपण आधी जास्त ठेवलेलं आहे. बघा लिंबाचा आकार बघा एकदम गोल आहे आणि मीडियम आहे, एकदम मोठे नाही आहे. नाही त्याच्या आधी आमच्या इकडे एक कास्तकारांना लिंबू लावले होते आणि ते आकाराला एकदम संत्र्यासारखे होते. त्याला आपल्या इथे मार्केटच नाही भेटलं. 3 वर्ष त्यांना शेतात झाडं ठेवले, नंतर त्या कंपनीवर केस करून ते झाडं कंपनीवाल्यानं काढून दिले आणि त्याचा म्हणजे जे काही मोबदला होता ते त्या कास्तकाराला दिला. पण तो मोठा कास्तकार होता, आपल्यासारख्यावर कुठं कंपनी लक्ष देते एवढी नाही का. त्यापेक्षा आपण पहिलेच विचार करायचा आपल्या मार्केटमध्ये कोणते आणि कसे फळं चालू शकते, त्या हिशोबानं आपण म्हणजे फळझाडं आपण निवडायला पाहिजे आपल्या शेतीसाठी. आणि फळझाडं निवडायचं कारण म्हणजे म्हणजे मला तरी काहून पडते ते का बाकीचे पिकं लावतो आपण, कापूस म्हणा सोयाबीन म्हणा. आवड शेतीची या दादाची कमेंट आलेली आपल्याला, करवंद काय रेटनं विकले जाते. तर दादा म्हणजे दरवर्षी करवंदाचे भाव जे आहे ते वेगळे वेगळे असते. म्हणजे मागच्या वर्षी शेतातून 30 रुपये किलोनं करवंद आपल्या इथून विकले गेलेले आहे आणि मी स्वतः काही करवंद म्हणजे मार्केटमध्ये नेऊन विकले स्वतः बसून तिथं, तर मी 100 रुपये किलोनं विकले आहे. आणि त्याच्या आधीच्या वर्षी 55 रुपये किलो भाव हा शेतातून होता. तर आता यावर्षी म्हणजे काय भाव राहील काही सांगता येत नाही, कारण पावसाळा लवकर सुरू झालेला आहे आणि करवंद लवकर आलेले आहे, तर भाव कमी होऊ शकते किंवा मग जास्त येऊ शकते. जर उत्पन्न कमी असलं तर भाव जास्त येऊ शकते करवंदाचा. पण याच्यामध्ये कसं आहे, तुमच्याकडे जर जास्त शेती असेल आणि म्हणजे चांगलं भांडवल तुमच्याकडे उपलब्ध असेल तर या करवंदावर तुम्ही प्रोसेस करू शकता. याच्यापासून चेरी बनते आणि जेव्हा शेतकरी चेरी बनवते ना तर त्याचा दर असते किलोला 300 रुपये.
तर म्हणजे आपल्याकडे जे वरुडला कास्तकार आहेत, म्हणजे खूप मोठे कास्तकार आहेत, ते 25 एकर शेती आहे त्यांची, पूर्ण फळबाग आहे आणि त्यांच्याकडे गुलाबी करवंद जास्त प्रमाणात आहे. ते स्वतः याच्यावर प्रोसेस करतात गुलाबी करवंदावर आणि त्याच्यापासून चेरी बनवतात ते. दादा, माझं गाव घाटोडी आहे, पुसदजवळच आहे, पुसदपासून 10 किलोमीटर अंतरावर. पुसद तालुका जो आहे तो यवतमाळ जिल्ह्यात येतो. आणि हे जे करवंदाचे झाडं वगैरे आहे ते हे आपल्या लहानपणापासून आपल्या शेतामध्ये आहे. आधी आपल्याकडं हिरव्या करवंदाची झाडं होती, पूर्ण पूर्ण 3 एकरला हिरव्या करवंदाचं कंपाऊंड होतं. पण हिरव्या करवंदाला आपल्या गुलाबी करवंदा एवढा दर नसतो, मार्केटला तेवढा भाव नसतो. त्या कारणानं आम्ही ते करवंद काढली आणि त्याच्या जागेवर गुलाबी करवंद लावलेली आहे. तर असं आहे आता आपली शेती. हे पाहू शकता, या रानात आपण नाही का याच्या आधी पावसात सोयाबीन घेतली. सोयाबीननंतर याच्यामध्ये आपण गहू काढला आणि गहूनंतर उन्हाळ्यात आपण याच्यातमध्ये मूग काढलेला आहे. याच अर्धा कांदा होता त्या साईडला आणि इकडे मूग होता. म्हणजे एका वर्षात आपण याच्यात 3 पिकं घेतली आहे. आणि थोड्या भागात आपण आता तिथं भाजीपाला म्हणून बरबटी आणि भेंडी लावलेली आहे त्या म्हणजे विहिरीच्या साईडला. पाहू शकता, एका शिपचं रान आहे ते. म्हणजे यावर्षीचं जर म्हणलं तर हे चौथं पीक आहे आपल्या शेतातलं आणि झाडाला झाडं आपले कायम आहे. तर झाडामध्ये तुम्ही जिथपर्यंत असं अंतर मोठं असतं तिथपर्यंत तुम्ही बाकी पिकंही घेऊ शकता. याच्यात करतो म्हणलं तर काच्या 3 सरी लावू शकता तुम्ही, म्हणजे कपाशीसुद्धा लावू शकता, याच्यात घेऊ शकता. पण यावर्षी आपल्याला याच्यामध्ये सोयाबीन घ्यायची आहे, कारण सोयाबीन काढलं की लगेच गहू आणि गहू काढल्यावर उन्हाळी मूग, अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे यावर्षीचं. म्हणजे मागच्या वर्षी आपलं तेच होतं. दरवर्षी शेतात जे पिकं असते आपलं ते बदलून असते. त्याच्या आधीच्या वर्षी त्यांचा नंबर दादा आता मला म्हणजे live चालू आहे त्याच्यामध्ये मला नंबर नाही काढता येणार. जर तुम्ही माझ्या नंबरवर मॅसेज केला तर मी तुम्हाला त्याचा नंबर नक्कीच पाठवेल. माझा नंबर आहे व्हॉट्सअप नंबर 952 936 7567 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही मला हाय पाठवा, मी तुम्हाला जनार्दन बापू जाधव यांचा नंबर पाठवतो. त्यांच्याकडे करवंदाची चांगली शेती आहे आणि रोपंसुद्धा त्यांच्याकडे तुम्हाला उपलब्ध होऊन जातात, एकदम खात्रीशीर रोपं उपलब्ध होऊन जातात. म्हणजे मी जे लावलेले आहे ते पूर्ण त्यांच्याकडचेच रोपं आहे आणि मला तिसऱ्या वर्षापासून आपल्या झाडाला करवंद यायला सुरुवात झाली होती. मागच्या वर्षीसुद्धा या झाडाचे करवंद आपण घेतलेले आहे आणि आता हे चौथं वर्ष आहे. यावर्षीसुद्धा याला करवंद आलेले आहे. आणि याच्यात म्हणजे असं काही कुठली फवारणी खत वगैरे आपण काहीच टाकलेलं नाही आहे, पाणीसुद्धा दिलं नाही उन्हाळ्यात. याच्या बुडाला तुम्ही पाहू शकता, काहीच नाही.
पूर्णपणे जंगली वृक्ष आहे करवंद.